नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर ऊस भरीचा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी. 4.5 फुटी ऊस भर. तुम्ही हे पाहतच असाल किती उत्तमरित्या ही सरी पडत आहे. 18 HP power टिलरमुळे ऊसभर एकदम उत्तमरित्या पडत आहे. तुम्ही हे पाहतच असाल, ऊसाचे कोणत्या प्रकारे नुकसान न होता ऊसभर एकदम सोप्या पद्धतीत पडत आहे. तुम्हाला कोणत्याही समस्या असतील किंवा प्रश्न असतील तर ह्या वर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल करून तुम्ही याचे उत्तर मिळवू शकता. लागण किंवा खोडव्यासाठी ह्या ट्रॅक्टरने एकदम उत्तमरित्या भर पडते. कुठलेही टेन्शन नाही, एकदम आरामात भर पडते.
रानाला जर चांगल्या प्रकारची घात असेल तर कोणताही न ताप होता एकदम आरामात भर पडते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.